जबरदस्तीची लग्नगाठ भाग-4. मिहिका, ये अशी समोर बस. त्या व्यक्तींच्या समोर हे तिघेही बसले होते. मिहिका त्यांच्या मागे खांद्यांवर पदर घेऊन बसलेली होती. मिहिकासोबत बोलता यावं म्हणून त्याने तिला पुढं यायला सांगितलं. तसे मिहिका खांद्यांवरचा पदर सांभाळत त्यांच्यासमोर बसली. हा तर बाळा, या तिघांनी तुला माझ्याबद्दल काही सांगितलेलं आहे का? तो म्हणाला. तिने मान नकारात्मक डोलावली. ठीक आहे, मी आधी माझी ओळख करून देतो तुला. मी मधुकर. कुलकर्णी कुटुंबाचं माझ्याशी खूप जुने आणि चांगले संबंध आहेत. हा, खूप विश्वास आणि जीव आहे त्यांचा माझ्यावर. तू काही घाबरू नकोस. मी नक्की तुझ्या त्रासाचा तोडगा नक्कीच काढेल. अजिबात घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. कुलकर्णी साहेब, आपण वरती जाऊया का सगळे? म्हणजे तिकडं व्यवस्थित बोलता येईल आपल्याला, सुधाकर म्हणाला. तसे सगळे त्याच्या मागे जाऊन एका छोट्या रूममध्ये दाखल झाले. बसा कुलकर्णी साहेब. सगळे खाली बसले. मिहिका, तू पुढं बस, मी आलोच, सुधाकर म्हणाला. मिहिका त्या रूमकडे बघतच खाली बसली. ती रूम इतर घरात असतात तशा रूमपैकी नव्हतीच. काहीशी वेगळीच होती. सगळीकडे देवी देवतांचे फोटो होते. 2-3 ठिकाणी मोरांचे पंख, एक खिळा ठोकलेला, त्याला 3-4 माळा, काही छोटे छोटे डबे, त्या डब्यात काहीतरी राखेसारखं होतं. हळद कुंकू एका डब्यात, सगळं विचित्रच होतं. मिहिकाला हे सगळं बघून ओळखायलाच वेळ नाही लागला की हा भगत देवतांच्या नावाखाली काहीतरी झाडफूक करून लोकांना फसवणारा आहे म्हणून. कारण मिहिकाने याआधीही असले लोक कधी पाहिलेलेच नव्हते, पण त्यांच्याशी कधी तिचा संबंधही आलेलाच नव्हता म्हणा. आज पहिल्यांदा ती अशा व्यक्तीला भेटलेली होती. बाजूच्या खोलींचा दरवाजा उघडला आणि पांढऱ्या रंगाचा पजामा आणि गुडघ्यांवरच्या वरपर्यंत असलेल्या पांढऱ्या रंगाचा कुर्ता घालून एका हातात लाकडी छोट्या मण्यांची माळ घेऊन सुधाकर बाहेर आला आणि त्यांच्यासमोर काही अंतर ठेवून बसलेला होता. त्याच्यासमोर त्याने अजून एक लांब पाट घेतला. हां तर मुली, मला सांग, तुला काही त्रास वगैरे आहे का गं? म्हणजे याआधी तुझ्या पोटात वगैरे कधी दुखलेलं आहे का? सुधाकरने मिहिकाला विचारलं. मिहिका म्हणाली, नाही. तिने मान डोलावली, नकार दिला. ठीक आहे असं समजून त्याने बाजूला असणाऱ्या एका छोट्या प्लॅस्टिकच्या डब्यातून काहीतरी तांदळांचे गोटे आणि गव्हांमध्ये असणारे जव एकत्र घेतले आणि डोळे बंद करून त्या पाठांवर गोटे आणि जवस टाकून काहीतरी आकृत्या काढू लागला होता. खूप वेळा तो पाटांवर जव आणि गोटे टाकायच्या आकृत्या बनवायचा आणि पुन्हा जमा करायचा. सोबत वर बघून तोंडातल्या तोंडात काहीतरी बडबड करायचा. असा त्याचा खेळ खूप वेळपर्यंत चालूच होता. किमान 7-8 वेळा तरी असं करून झाल्यावर त्याने डोळे उघडले.
त्याने एक उसासा घेतला आणि म्हणाला, तू लहान असताना कधी कुठे घाबरली होतीस का गं? कधी अशा ठिकाणी गेली आहेस का जिथे भूतचाळा असतो तेथे? किंवा तुझ्या माहेरच्या लोकांनी कोणासोबत वैर वगैरे जातून तुला त्रास झाला असेल, असं काही असेल तर सांग मला. सुधाकर मिहिकाला एक एक प्रश्न विचारत होता. सोबत ते गोटे आणि जव डोळे बंद करून पाटांवर फेकत तोंडातल्या तोंडात पुटपुटत होता. जमा करत होता कुलकर्णी साहेब. मिहिका लहान असताना एका पिंपळाच्या झाडाखालून जात असताना घाबरलेली आहे. सगळे शॉक होऊन तिला बघू लागले होते. सुधाकर पुढे येऊन म्हणाला, लहान असताना तिला तो त्रास जाणवला नसेल, पण आता ती तुमच्या कुळात आलेली आहे ना, तसं त्या झाडांवरची ती शक्ती सक्रिय झालेली आहे. मिहिका त्या शक्तींचं झाड होतं, पण तिचं लग्न झालं आणि तिने तिच्या गावांची सीमा ओलांडली, म्हणून आता हा त्रास सुरू झालेलाच आहे. त्यामुळे तिच्या गर्भधारणांमध्ये दोष येत आहे. सगळ्यांचे डोळे मोठेच झाले. शारदा कधी सुधाकर तर कधी मिहिकांकडे बघत होती. साहेबराव तर डोक्याला हात लावूनच बसलेले होते. मोहित रागाने मिहिकांकडे बघत होता. मिहिकांसाठी हे विचार करण्यापलीकडेच होतं म्हणा. तिला विश्वास बसत नव्हता की तिच्यावर कोणत्या तरी वाईट गोष्टींचा प्रभाव आहे म्हणून. सुधाकर, आता तूच काहीतरी करून घे, जे की काही आहे ते दूर कर, नाहीतर आमचा वंश खाऊन टाकेल ते. साहेबराव सुधाकर समोर हात जोडून म्हणाले होते. कुलकर्णी साहेब, मी म्हटलं ना, तुम्ही काहीच काळजी करू नका म्हणून. हा एक अंगारा आहे, तो रोज तिला संध्याकाळी सकाळ संध्याकाळी लावायला सांगा आणि 2-3 विधी आहे त्या एक एक महिन्यांच्या अंतराने कराव्या लागतील आपल्याला. त्याची खूप काही सामग्री असेल ती मला जंगलात जाऊन आणावी लागणार आहे आणि काही खरेदी करावी लागणार आहे, तर त्यासाठी काहीतरी खर्च होईलच, सुधाकर साहेबांना म्हणाला होता. साहेबराव म्हणाले, हो हो चालेल. किती खर्च असेल तरी याचा साधारणपणे? फार जास्त नाही येणार खर्च, कारण काही गोष्टी मी जंगलातूनच आणणार आहे ना, आणि तुमच्याकडून काय घेणार हो पैसे, तुम्ही तर माझे खूप जवळचे आहात ना. तरी मला सध्या आधी 20,000 रुपये द्या तुम्ही, म्हणजे या पहिल्या विधींसाठी. सुधाकर स्वतःच्या मांडींवरून हात घासत म्हणाला होता. मोहित म्हणाला, ठीक आहे सुधाकर काका, मी तुम्हाला आताच देतो, पण विधी जर उद्या झाली तर बरं होईल, म्हणजे बाकी राहिलेल्या विधी आपण लवकरात लवकर होतील याची तयारी करू. खूप वेळ गप्पा रागात घुसमसत बसलेले मोहित म्हणाला. सुधाकर म्हणाला, अरे मोहित, मला 4-5 दिवस लागतीलच इतर सामग्री शोधायला. तुम्ही पुढच्या रविवारी या ना, पण पैसे पण मला आता द्या, कारण रविवारपर्यंत खरेदी करायची सामग्री घेऊन ठेवतो मी.
मोहित म्हणाला, ठीक आहे ना काका? असं म्हणून मोहितने सुधाकर समोरच 500च्या नोटांचं बंडल काढलं आणि मोजू लागला. बरोबर 20,000 त्या बंडलमधून काढून पुन्हा त्याने मोजले आणि सुधाकरला पुढं केले. सुधाकरच्या डोळ्यात चमकच आली. त्याने लगेच हात त्याच्या पांढऱ्या रंगाच्या पैजामाला पुसले आणि पुढं केले. मिहिकाला अपराधी असल्यासारखं वाटू लागलं होतं. तिने मान खाली केली आणि एका हाताने कोणाला दिसणार नाही असे लगेच डोळे पुसून घेतले. आपल्यावर कोणत्या तरी वाईट शक्तींचा प्रभाव आहे हेच तिच्यासाठी नवल होतं. त्यात एवढा खर्च फक्त तिच्यासाठी होत होता. अगोदरच भावांच्या शिक्षणाचा खर्च मोहितचं कुटुंब उचलत होतं. लग्नाचा खर्च पण सगळा त्यांनीच केलेला होता. आणि आता भरीसभर तिचा हा त्रासामुळं मोहितला अजून खर्च करावा लागणारा होता. मिहिका अगोदरच त्यांनी केलेल्या उपकारांमुळं दाबून राहत होती. आता तर डोकंसुद्धा वर करून बोलू शकत नव्हती. साहेबराव म्हणाले, सुधाकर, आम्ही रविवारी येतो, पण किती वाजता येऊ म्हणजे विधीसाठी कोणती वेळ उपयुक्त असेल तसं सांगा आम्हाला, आम्ही त्या वेळेनुसार येतो. सुधाकर म्हणाला, अहो कुलकर्णी साहेब, तुम्ही या विधीसाठी कितीही वाजता या, मी सगळी व्यवस्था करून ठेवतो. रविवारी आलात की लगेच होमाला सुरुवात करूया. सुधाकर ओठांच्या दोन्ही कडावर करून साहेबराव रावांना म्हणाला होता. साहेबराव, शारदा, मोहित, मिहिका घरी आले. गाडीत कोणीच मिहिकाशी एका शब्दाने सुद्धा बोललेलं नव्हतं, पण तिघेही खूप रागातच आहे हे तिला कळालेलं होतं. खूप प्रयत्न करून मिहिकाचे अश्रू रोखत होती. शारदा म्हणाली, काय दळभद्री सुचली काय माहिती, हिला सून करून आणलं मी घरामध्ये. भूत घेऊन फिरते ही पोर आमच्या घरात. मोहितला मुलगी शोधून सापडत नव्हती म्हणून हिच्या माहेरच्यांना जमीन देऊन हिला सून केलं मी. हिच्या भावाला पण अजून आम्हीच पोसतोय. या सगळ्यांच्या बदल्यात काय मागितलं होतं ग तुझ्याकडून आम्ही? फक्त माझ्या घराचा वंशाचा दिवा ना. पण तू माहेरची भूत घेऊन या घरात आलीस. आता हे भूत आमचाच वंश खाणार आहे. अहो, सुनेच्या रूपात अवदसा आणली आपण या घरामध्ये, आपल्या मोहितच्या आयुष्यात. अरे देवा! डोक्याला हाताने 2-3 वेळा मारत खाली बसली. घरात आल्यावर शारदा मिहिकाला नको नको ते दोष देऊ लागली होती. साहेबराव राव म्हणाले, शारदा आता बास कर, सुधाकर आहे ना, करेल तो सगळं नीट. साहेबराव हळूहळू पावलं टाकत मिहिका जवळ आले. मिहिकाची नजर खालीच होती, पण सासरे तिच्या जवळ येताय हे तिला कळतच होतं. जसं जसं ते जवळ येत होते, मिहिकाच्या छातीत भीतीने धडधड व्हायला लागलेली होती. तुझ्यामुळं आमचा वंश जरा खुटला गेला तर लक्षात ठेव, ज्या जागी आता तू उभी आहेस ना तिथेच तुला जिवंत गाडायला मी कमी करणार नाही.
तसं तर तुझं माहेरी जाणं बंदच केलं आहे आम्ही, पण आता तू आयुष्यात कधीच तुझ्या माहेरचं तोंड पण बघणार नाही याची व्यवस्था आम्ही करणारच आहोत. साहेबराव जाण्यासाठी वळले आणि जाऊ लागले, पण परत मिहिकाकडे आले आणि म्हणाले, तुझ्या भावांचा शिक्षणाचा खर्च मोहित करत होता ना, पण आता तुला मोकळी करायची म्हणून सुधाकरला पैसे द्यावे लागणारच आहेत. म्हणून आजपासून आम्ही तुझ्या भावाची जबाबदारी नाही उचलणार आहे. एवढं बोलून साहेबराव शारदाला घेऊन निघून गेले. मिहिका मानवर करून भरलेल्या डोळ्याने त्यांच्या पाठमोऱ्या आकृतींकडे बघू लागली. मिहिका फक्त सगळ्यांचे बोल ऐकत डोळ्यातून अश्रू ढासळत एका कोपऱ्यात उभी होती. मला वाटत होतं जबरदस्त बायको भेटली आपल्याला. उशिरा लग्न झालं पण अपेक्षापेक्षा चांगली भेटली. बायको मिळाली, पण कुठं काय, ही बाई मानेवर भूत घेऊन फिरत आहे. मोहित त्याच्या रूममध्ये येऊन इकडं तिकडं फेऱ्या मारत मिहिकांबद्दल बोलत होता. तितक्यातच मिहिकाने दरवाजा वाजवला. कपाळांवर आठ्या पाडत मोहित म्हणाला, कोण रे? मिहिकाला दरवाजात बघून त्याच्या तळपायाची आग मस्तकातच गेली. हाताच्या इशाराने त्याने मिहिकाला आत यायला सांगितलं. ये ये आत मिहिका. मिहिका घाबरतच आत आली. तसं त्याने तिच्या दंडाला पकडून जोरात फिरकावून भिंतीवर आपटलं. मिहिकाच्या तोंडातून एकच किंचाळी बाहेर आली होती. आपल्याला रूममध्ये असलेली शारदा, साहेबराव, प्रीती त्याचबरोबर मंगला काकीने देखील तिची किंचाळी ऐकलेलीच होती, पण कोणीच तिला वाचवण्यासाठी गेलं नाही. शारदा म्हणाली, असंच पाहिजे या अवदसेला, मेली कुलक्षणी. शारदाने पुन्हा मिहिकाला शिव्या घालायला सुरुवात केली. मोहित म्हणाला, तुझ्यामुळं त्या डॉक्टरने माझ्या पुरुषांतांवर प्रश्न उभा केलेला होता. आपल्याला मूल होत नाही म्हणून माझ्यात खोटं काढायला निघाली होती ती बाई, पण खरं कारण तर तूच आहेस ना गं, मी नाही आहे. असं बोलून मोहित मिहिकाला मारायला काहीतरी शोधू लागला होता. त्याला त्या कपड्यांचा बेल्ट मिळाला. त्याने पटकन जाऊन पॅन्टमधला बेल्ट खेचून काढला होता. मिहिकाची नजर त्याच्याकडे गेली. तिचे डोळे पांढरे झाले. आपण आता मरणाच्या दारात उभा आहोत असंच तिला वाटू लागलेलं होतं. तोपर्यंत मोहित बेल्टने घेऊन आला आणि म्हणाला, साली पनवती. त्याने नको नको त्या शिव्या तिला घातल्या होत्या. मिहिकाला बेल्टने मनसोक्त मारलेलं होतं त्याने. जेव्हा तिला मारून मारून त्याचा आत्मा शांत झाला तसा बेल्ट तिच्या अंगांवर फेकून दिला होता. रक्ताने माखलेली मिहिका, अंगांवरचे कपडे फाटले. त्या फाटलेल्या कपड्यातून तिच्या शरीरांवरचे पट्ट्यांची वळ दिसत होते. अंगात जीव नसलेली मिहिका निपचित जमिनीवर पडलेली होती. तिच्या तोंडातून रक्त बाहेर येत होतं. घशाला कोरड पडलेली होती.
स्वतःला त्रास होत होता, पण त्या त्रासाचं रूपांतर आवाजाच्या रूपातून बाहेर पडता पडता पडत नव्हतं. तिला असं बघून मोहितने आणखीन एकदा पायाने लाथ मारून तिला बाजूला केलं आणि तोंड फिरवून निघून गेला होता. एखाद्या जनावरांसारखं मोहितने मिहिकाला मारझोड केलेली होती. तिच्या किंचाळ्या संपूर्ण घरात घुमत होत्या. त्या निर्जीवी घराला देखील तिची दया आली नाही. मंगला काकी किचनमध्ये कावऱ्या बावऱ्या होत होत्या. स्वतःच्या असहाय्यतेपुढं त्या नतमस्तक होत्या. एक मन म्हणे की गेली तर गेली नोकरी, पण त्या पोरीचा जीव महत्त्वाचा. पण एक मन तिला रोखत होतं, कारण तिच्या घरी तिची नातवंड होती जी तिच्या जीवावर होती. काही वर्षांपूर्वी मंगला काकी दोन्ही नातवंडांना घेऊन त्यांच्या माहेरी दुसऱ्या गावी गेलेल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी खूप पाऊस पडलेला होता म्हणून धरणाचं पाणी गावात शिरलेलं होतं आणि त्या त्यांचा मुलगा आणि सून आणि लहान मोठा जो काही संसार होता तो गेलेला होता वाहून. म्हणून त्या तेथे मन मारून काम करत होत्या. जर इथून बाहेर काढलं गेलं तर लवकरात लवकर दुसरी नोकरी भेटणं मुश्किलच होईल. म्हणून त्या मिहिकाचं दुःख लपून पण शांतच असायच्या. पण आज मिहिकाला सोबत घडलेलं ते सहनशीलतेच्या पलीकडेच होतं. त्यांचा जीव राहत नव्हता तिला बघितल्याशिवाय. म्हणून मोहित बाहेर गेला आणि घरातले पण त्यांच्या रूममध्ये आलेले होते. हे बघून मंगला काकी मिहिकाला भेटायला रूममध्ये गेल्या होत्या. मंगला काकीने अर्धवट दरवाजा उघडला, जरा ढकलूनच उघडला तर त्यांच्या डोळ्यासमोरचं दृश्य पाहून त्यांना चक्करच आली. पण स्वतःला दरवाजाला पकडून स्थिर केलं. ज्या प्रकारे मिहिकाला मोहितनं मारलेलं होतं त्यावरून त्यांना हे कळणं मुश्किलच नव्हतं की मिहिकासोबत आता थोड्या वेळापूर्वी कशा प्रकारे मारहाण झालेली असेल. मंगला काकी धावतच मिहिकाजवळ गेल्या. तिचं डोकं धरून स्वतःच्या मांडीवर घेतलं आणि हाक मारू लागल्या, मिहिका, मिहिका, उठ पोरी, उठ. त्यांनी तिच्या गालांवर 2-3 वेळा थपकल्या मारल्या, पण तिला शुद्धच आली नाही. म्हणून मंगला काकीने बाजूच्या टेबलवरच्या ग्लासातलं पाणी हातात घेऊन तिच्या चेहऱ्यांवर शिंपडलं. मिहिकाने डोळे किलकिले करून बघू लागली. पाणी पाणी, मिहिकाच्या तोंडातून पुसपुटा आवाज निघालेला होता. मंगला काकीने तिला तिच्या ग्लासातलं पाणी पाजलं. मिहिका थरथरत पाणी पिऊ लागलेली होती, पण डोळ्यातून अश्रू वाहूच लागले. मोहितने मिहिकाला खूप मारहाण केली होती. नंतर 2 दिवस मिहिका जागेवरच होती. मोहितने मिहिकाला जीव घेऊच तर मारलेलं होतं. तिचा जीव जाऊन कोणत्या नवीन भानगडीत पडू नये म्हणून साहेबरावांनी डॉक्टरवरून तिची मलमपट्टी करून घेतली.
वर त्या डॉक्टरांना अजून पैसे देऊन तोंड बंद ठेवायला सांगितलेलं होतं, नाहीतर कौटुंबिक हिंसाचाराबद्दल खडी फोडायला जावं लागलं असतं. मोहित पुढल्या वेळी जरा बेतीनेच घे, साहेबरावांनी मोहितला सक्त ताकदी दिलेली होती. मोहितने ते मान्यही केलं आणि यापुढं काळजी घेईल अशी हमी पण दिली होती. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे मिहिका 3-4 दिवस रूममधून बाहेर पडलीच नाही. मिहिका तिच्या बेडरूममध्ये झोपलेली होती. तेवढ्यातच मंगला काकी तिच्यासाठी खिचडी भात घेऊन आलेल्या होत्या आणि म्हणाल्या, चल उठ पोरी, जरा खाऊन घे, नंतर गोळ्या पण घ्यायच्या आहेत ना तुला, चल उठ लवकर, घे खाऊन थोडं. मिहिका म्हणाली, नाही ग काकी, मला अजिबात इच्छा नाही आहे, काहीच खायला वाटत नाही आहे मला. मिहिकाने झोपूनच मान हलवली आणि म्हणाली. मंगला काकी म्हणाली, असं कसं, तुला असं बघून जीव लय तुटतो ग माझा, पण मी राहिले एक नोकर आणि माझ्याही काही अडचणी आहेत ग, म्हणून तुझ्यासाठी मी काहीच करू शकत नाही. निदान तुझी एवढी जरी देखभाल केली तर कदाचित तुला मदत न करण्याचा अपराध बोध राहणार नाही मला. मंगला काकींच्या डोळ्यात पाणी आलं. मिहिका म्हणाली, नाही काकी, तुम्ही नका वाईट मानून घेऊ. जिथे माझ्या घरचे मला विचारत नाही तिथे तुम्ही माझा आधार बनून आहात. तुमच्याशिवाय आहेच कोण या दुनियेत मला. आता जे काही आहात ते तुम्हीच आहात. मिहिकाच्या डोळ्यात देखील पाणीच आलं. मंगला काकी म्हणाली, चल दोन घास खाऊन घे बाळा. मंगला काकीने तिचे डोळे पुसले आणि तिच्या खांद्याला धरून उठवून बसवलं. त्या स्वतःच्या हाताने मिहिकाला भरू लागल्या होत्या. स्वतःच्या सख्या आईने कधी एवढं प्रेमाने भरवलं नव्हतं तिला कधीच. नाहीतर नाही कधी, पण भाऊ झाल्यावर तर कधीच नाही भरवलं. घरात पैशांची चणचण भासू नये म्हणून शिक्षण सोडून लहानपणापासून दुसऱ्यांच्या घरी धुनी भांडी केली तिने. भावांचं शिक्षण थांबू नये म्हणून अंगात तेवढी ताकद नसताना पण बागेतील कामं, शेतींची कामं करत होती ती. लग्नाचं वय होताच आईने आणि काका काकूने स्वतःच्या फायद्यांसाठी एक प्रकारे विकून टाकली होती तिला. लग्न होऊन सुख काय असतं हेही तिला माहितीच नव्हतं. मंगला काकी मिहिकाला एक घास भरवत होत्या. मिहिका मनातल्या मनात विचार करत होती. त्यांच्या या अपार प्रेमाने मिहिकाला गहिवरून आलं. तिने चेहरा दुसऱ्या बाजूला फिरून डोळे पुसले. मंगला काकी म्हणाली, रडू नकोस मिहिका, आज तुझ्या नशिबातलं प्रेम, लग्नाचं सुख, सासरचं सुख नसलं तरी एक दिवस तुझ्या आयुष्यात हे सगळं असेलच. हा या म्हातारीचा आशीर्वाद आहे ग तुला.
काकी मिहिकाच्या डोक्यांवरून हात फिरवत म्हणाल्या होत्या. मिहिका म्हणाली, बस काकी, आता नाही खाता येणार मला, भूक झाली, माझं पोट भरलेलं आहे. मिहिका काकींचा हात थांबवत म्हणाली होती. मंगला काकी म्हणाली, ठीक आहे. मंगला काकीने तिला पाणी पाजलं आणि तिला गोळ्या काढून देत म्हणाल्या, मिहिका, तुझे आईबाबा तर नाही, पण दुसरं कोणीच नाही का गं तुझं, जे की तुला या त्रासातून सोडवेल म्हणून? मिहिका काही बोलणार तेवढ्यातच तिचे डोळे मोठे झाले. मंगला काकीने तिच्याकडे बघितलं. तिच्या चेहऱ्यांवरचे असे भाव बघून त्यांनी मिहिकाला बघत असलेल्या दिशेने बघितलं. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण समोर मोहित उभा होता. मंगला काकीचे पाय थरथरू लागले होते. पायात जीवच नाही असं त्यांना वाटत होतं. आता खाली पडतं की काय असं त्यांना वाटू लागलं होतं. मिहिकाची अवस्था पण काही वेगळी नव्हती. आता मोहित जिवंत नाही सोडणार असं तिला वाटू लागलेलं होतं. मोहित म्हणाला, काय झालं दोघींना? अशा काय बघताय तुम्ही मला? काय केलं तुम्ही दोघींनी? मोहित मोबाईल कानावरून खाली करत म्हणाला होता. म्हणजे याने काहीच नाही ऐकलं. मंगला काकीने लगेच पदराने कपाळांवरचा घाम पुसला. नाही, ते मिहिकाने अजून गोळ्या नाही खाल्ल्या ना, म्हणून तिला त्याच देत होते मी. आणि तुम्ही अचानक आलात ना, म्हणून जरा घाबरल्यासारखं झालं मला. मंगला काकीने सावधपणे म्हणाल्या होत्या. मोहित उडती नजर टाकून परत फोनवर बोलत बाहेर निघून गेला. मिहिका आणि मंगला काकीने सुटकेचा निश्वास घेतला. मंगला काकी गेल्यावर मिहिका त्यांच्या बोलण्याचा विचार करू लागली. खरंच कोणी मदत करेल का माझी? नंदकिशोर काका आणि रत्नमाला काकी आहेत, पण ते करतील का मला मदत? लग्न होऊन घरातून निघताना आईला विचारलं होतं तेव्हा ती म्हणाली, त्यांना माझं हे लग्न मान्य नव्हतं म्हणून ते रागाने निघून गेलेले होते. खरं जर असं असेल का? असेल कदाचित. मग मागू का त्यांच्याकडे मदतीचा हात मी? पण ते करतील का? पण त्यांच्याशी बोलून तर बघते ना मी एकदा. त्यांचा फोन नंबर पण नाही आहे माझ्याकडे. मिहिका स्वतःच्या विचारात गुंतलेली होती. शारदा म्हणाली, अगं या उदसे, काय झोपच काढत बसली ग तू? झाले आता 4 दिवस आरामाचे, उठा आणि लागा कामाला. शारदा मिहिकाला बोलून बाहेर आली आणि परत बाहेर येऊन, दिमदवडीच्या कामाचा काहीच उपयोग नाही, पण दर 2 महिन्याने आम्हाला भिकेला लावायला तयारच असते मेली कुठली. ठरल्याप्रमाणे शारदा, साहेबराव आणि मोहित मिहिकाला घेऊन रविवारी सुधाकरकडे आलेले होते. त्याने अगोदरच सगळी तयारी करून ठेवलेलीच होती. मोहित, तुझ्या बायकोला येथे बसायला सांग. मोहितने मिहिकाला तेथे असलेल्या पाटांवर बसवलं. सुधाकर म्हणाला, तुम्ही जरा लांबच बसा, म्हणजे तिने काही तुमच्यावर हल्ला वगैरे केला तर.
तसं काही करणार नाही ती, कारण मी आधीच तिला माझ्या मुठीतच घेईल, सुधाकर म्हणाला आणि त्यांच्या शेजारी ठेवलेल्या कापडी पिशवीतून काहीतरी काट्या काढून समोर ठेवलेल्या हवनात रचलेल्या आणि हवन प्रज्वलित केलं. त्याने त्यांच्या जवळ असलेल्या अंबीर गुलाबाने मिहिकाचं कपाळ भरून टाकलेलं होतं, हात रंगवून टाकलेले होते. तिला जर काही त्रास झाला तर ती तुम्हाला हाका मारेल असं त्याने सांगितलं. पण एक लक्षात घ्या, ती हाक मिहिका नाही तर तिच्या अंगात असलेलं भूत तिच्या आवाजात तुम्हाला हाक मारत असेल, त्यामुळं तुम्ही विचलित होऊ नका. सुधाकर त्यांच्या कामाची पुरती माहिती कुलकर्णी कुटुंबियांना देत म्हणाला. पण हे सगळं ऐकून मिहिका थरथरू लागली होती. तिला खूप भीती वाटत होती. नक्की हे सुधाकर करणार तरी काय आहेत माझ्यासोबत? काही तांदूळ मिहिकांच्या अंगावर फेकले. सुधाकरने त्या वरवंट्याच्या वरच्या दोन्ही वस्तू एका पांढऱ्या कपड्यांच्या साह्याने उचलून त्यात पांढऱ्या कपड्यात बांधल्या. कोयता बाजूला केला, त्यावर दुसऱ्या लिंबू पिळला. दुसऱ्या बाजूला कपड्याने तो कोयता पुसून काढून एका परातीत ठेवला. नंतर तो पाटा गोल गोल फिरवला. त्याने एक वेतांची काडी हातात घेतली. जसा तो वरवंटा गोल फिरताना थांबला तसं त्याने त्या वेतांचा काठीचा एक जोराचा फटका मिहिकाला मारला. मिहिका बेसावध असल्याने ती दचकली. फटका खूपच जोरात लागलेला होता तिला. मोहित, शारदा, साहेबराव तिथे लांब बसून होते, पण वेतांच्या काठींचा आवाज त्यांना चांगलाच ऐकू येऊ लागला होता. ते देखील बेसावध असल्याने उडालेलेच होते. मिहिका कळवळली. काठींचा मार तिच्या दंडाला जिथे लागला तिथे हाताने रडत रडत चोळू लागली होती. उतर खाली उतर, नाहीतर त्याच बाहुलीने तुला बंद करून समुद्रात फेकून देईल. तिथून तू कधीच बाहेर येऊ शकणार नाही. आणखीन एक मार मिहिकाला बसला. मिहिका कळवळली. असे करत करत सुधाकरने किमान 7 तरी 8 वेळा मिहिकाला मारलं. ओढून ओढून मिहिकाच्या घशाला कोरड पडलेली होती. थूक गिळून गिळून ती घसा ओला करत होती. सुधाकर मारत असताना तिने दयेच्या नजरेने त्या तिघांकडे देखील पाहिलेलं होतं, पण तिला कुठेतरी माहीत होतं हे लोक तिला काही यातून मुक्त करणार नाही आहेत. मिहिकाला आधीच मोहितने मारल्याने कशीबशी तरी उठलेली होती ती अंथरुणातून, तर या सुधाकरने अजून तिला बेजार करून ठेवलेलं होतं. थोड्या वेळाने मिहिका बेशुद्ध पडलेली होती. सुधाकर खूप घाम आलेला होता, तोही दमला होता. मिहिका बेशुद्ध पडताच त्याने हातातील काठी बाजूला ठेवली आणि खाली बसला. मध्ये मध्ये तो थापा टाकतच होता. त्याने हातानेच मोहितला बोलवून घेतलेलं होतं आणि त्याला पाणी द्यायला सांगितलं. मोहितने एक नजर मिहिकांवर टाकली आणि सुधाकरला पाणी आणायला गेला.
आणि पाणी पिल्यावर सुधाकरने डोळे मिटले आणि तसाच 5 मिनिटात बसून राहिलेला होता. मग तो ज्या ग्लासातून पाणी प्यायला त्याच ग्लासातलं उरलेलं थोडं पाणी मिहिकाच्या तोंडावर शिंपडलेलं होतं. मिहिका कळवळली, जागी झाली. समोर बसलेल्या व्यक्ती आपल्याला अजून मारेल की काय अशी भीती तिला वाटत होती. पण त्याने तिला पाणी दिलं, त्या तिघांना बोलवलं आणि म्हणाला, हे बघा कुलकर्णी साहेब, आता ही पहिली प्रक्रिया झालेलीच आहे. अजून अशाच 2 प्रक्रिया होतील तुमच्या सुनेवर. त्यानंतर ती कायमची मोकळीच होईल. आज त्या भूताला मी चांगलं चोपलेलं आहे. त्यांना कळत असेल की हा सुधाकर काय चीज आहे ते म्हणून. मी त्या भूताला बाहेर काढल्याशिवाय गप्प बसणार नाही आहे. चेहऱ्यांवर खोटा खोटा राग दाखवत हातांच्या मुठी आवळत सुधाकर बोलू लागला होता. बरं, आता तुम्ही जाऊ शकता. तसंही संध्याकाळ होत आलेलीच आहे म्हणा. राहील ना लक्ष तुमच्या मोहित साहेब? कोणतीही चूक होता कामा नाही, सुधाकर ताकिदी देत म्हणाला होता. सगळ्यांनी माना हलवल्या. मोहितने मिहिकाला दंडाला पकडून उठवले आणि तसंच तिला चालवत घेऊन जाऊ लागला होता. मिहिका स्वतःच्या जागेवर उभं राहण्याचा प्रयत्न करत उभी होती. मोहित तिला घेऊन गाडीत बसला. मागून शारदा आणि साहेबराव आले. तसं त्याने गाडी घराकडे वळवली. आता मिहिका दर महिन्याला त्या सुधाकरच्या बेतांच्या काठींचा मार खात होती. अधूनमधून मोहित पण पट्ट्याने मारायचा तिला. शिवाय त्याच्या घरातल्या बोलण्याच्या काही कमी तर होतच नव्हत्या म्हणा. मिहिकाची हालत दिवसेंदिवस बिघडत जात होती. फक्त हाडामासांचा सांगडा राहिलेला होता आता तिचा. एक दिवस मोहित त्यांच्या फॅक्टरीच्या कामांसाठी दुसऱ्या राज्यात गेलेला असताना मिहिका बेडवरून पडून स्वतःच्या आयुष्यात असलेले हे दुःख मनात घेऊन झोपलेली असताना अचानक तिला तिची मैत्रीण राधिकाची आठवण झाली होती. राधिकाने मला तिचा फोन नंबर दिलेला होता, पण मी ठेवला कुठे आहे शोधावं लागेल. डोक्याला हात लावत कुठं ठेवलेला होता मी ती विचार करू लागले. बॅगमध्ये, माझी लग्नातली माझ्या कपड्यांची बॅग, हां, त्यात ठेवला होता नंबर. शेतात राधाने फोन नंबर दिला तो मी माझ्या ओढणीला बांधून ठेवलेला होता. घरी आल्यावर आंघोळ करण्याआधी तो कागदांचा तुकडा मी माझ्या बॅगमध्ये ठेवलेला होता. मिहिकाने लगेच कपाटांवर असलेली बॅग खाली काढली. बॅगेच्या वरच्या आतल्या बाजूने 3 कप्पे होते. मिहिका सगळ्या कप्प्यातून हात फिरून बघू लागली. कागदांचा तुकडा सापडला. त्यावर फोन नंबर बघून मिहिका खूप खुश झाली होती. पण आता प्रश्न होता, या नंबरवर फोन लावणार कसा म्हणून ते. मंगला काकी, हा मंगला काकी आता मला मदत करू शकतील. मी मंगला काकीला सांगणार. मिहिका धावत धावत तो नंबर घेऊन किचनमध्ये आली.
अपेक्षितप्रमाणे मंगला काकी किचनमध्ये ओटा पुसत होत्या. मंगला काकी, मला तुमची मदत हवी होती, तुम्ही कराल का मला? मंगला काकीने जरा गोंधळूनच मिहिकाकडे बघितलं. मिहिकाने मंगला काकीच्या हातात तो तुकडा ठेवला आणि इकडं तिकडं बघू लागली. काकी, हा माझ्या मैत्रिणीचा फोन नंबर आहे. तुम्ही कृपा करून तिला फोन करून माझी अवस्था सांगाल का? आणि सांगा की कसं पण करून माझ्या नंदकिशोर काका आणि रत्नमाला काकीला देखील माझ्या या परिस्थितीबद्दल नक्की सांगा म्हणून, आणि मला या नरकातून घेऊन जा. डोळ्यातलं पाणी पुसत मिहिका काकीला म्हणाली, कराल ना माझं एवढं काम काकी? अगं पोरी, मीच तुला सांगत होते इथून बाहेर पड म्हणून, आणि आता तू प्रयत्न करतेस तर मी का नाही तुला मदत करणार? मी आजच घरी जाताना तुझ्या मैत्रिणीला फोन करते आणि सगळं काय ते सांगते तिला. मंगला काकी मिहिकांच्या गालावर हात फिरवत बोलत म्हणत होत्या. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.